शहापूर तालुक्यात किन्हवली पोलिसांची गावठी हातभट्टी दारूविरोधात मोठी कारवाई. खरपत नामपाडा गाव परिसरातील शाई नदी किनारी गावठी दारूचे अड्डे उद्ध्वस्त. शहापूर तालुक्यातील किन्हवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत खरपत नामपाडा शाही नदी किनारी झाडाझुडपात सुरू असलेली हातभट्टी किन्हवली पोलिसांनी नष्ट करत शेकडो लिटर दारू व साहित्य जमीनदोस्त केले. बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या गावठी हातभट्टी दारूच्या अड्ड्यांवर किन्हवली पोलिसांनी धडक कारवाई करत मोठा फटका दिला आहे. या कारवाई दरम्यान हातभट्टी दारू तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे शेकडो लिटर वॉश, तयार दारूचे ड्रम तसेच इतर साहित्य घटनास्थळीच नष्ट करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून खरपत व नामपाडा परिसरात गावठी दारूचे प्रमाण वाढत असल्याच्या तक्रारी येत होत्या. त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी ही धडक कारवाई केली असून गावठी दारूमुळे होणाऱ्या आरोग्य व कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नांना आळा घालण्याचा इशारा प्रशासनाने दिला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक ठाणे डॉक्टर DS स्वामी, अप्पर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली मिलिंद शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहापूर विभाग यांच्या नेतृत्वाखाली नितीन खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक किन्हवली पोलीस ठाणे यांच्या पथकातील पोलीस हवालदार यशवंतराव, पोलीस नाईक SB Singe, police शिपाई NM Kante, ST Shelwale, DJ Belwale यांनी कारवाई करत किन्हवली पोलीस ठाण्याच्या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला. किन्हवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत कुठेही बेकायदेशीर गावठी दारू तयार अथवा विक्री होत असल्यास कठोर कारवाई केली जाईल. नागरिकांनी अशा गैरप्रकार प्रकरणी माहिती तात्काळ पोलिसांना देण्याचे आवाहन यावेळी पोलिसांमार्फत करण्यात आले.